फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर आज आपण प्रसाद बनवणार आहोत, जो आपण कोणत्याही सत्यनारायणाच्या पूजेला वगैरे किंवा देवीसाठी वगैरे असा बनवू शकतो. त्याच्यासाठी आपण काय केलं, एका कढईमध्ये एक वाटी तूप आणि एक वाटी रवा असं टाकून आपण मस्तपैकी त्याला भाजून घेणार आहे. याचं मिश्रण म्हणजे असं आहे की तुम्ही एक वाटी तूप आणि एक वाटी रवाच घेतला तर चांगल्या पद्धतीने तो होतो. जेवढं तूप आणि जेवढं रवा असेल तेवढा तो आतमध्ये चांगला फुलतो, शिजण्यासाठी पण मस्त होतो आणि प्रसाद एवढा चांगला होतो की सगळेजण आवडीने खातात आणि सगळ्यात आपल्या देवाला पण आवडेल एवढा मस्तपैकी असा प्रसाद होतो. तर त्याच्यासाठी सामान घेताना रवा किंवा दूध वगैरे एकाच वाटीने मोजून घ्या, म्हणजे तुमचा प्रसाद चांगला होईल. बघा, इथे मी ड्रायफ्रूट पण टाकलेले आहेत आणि मस्तपैकी असा हा 5 मिनटं चांगला भाजून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मस्तपैकी गोल्डन ब्राऊन होईसपर्यंत भाजून घ्या, त्याच्यामुळे त्याला चांगला कलर पण येईल आणि तो प्रसाद आपला रवा पण चांगला भाजला जाईल. आणि लो फ्लेमवरच भाजा. इथं मी एक केळं बारीक करून टाकलेलं आहे. केळं टाकल्यामुळे ते अजून त्याचं सॉफ्ट पण होतो आणि अजून टेस्ट पण चांगली लागते. ते मी तर थोडंसं दूध ॲड केलेलं आहे, कारण मिक्स होण्यासाठी. तुम्ही दूध पण ॲड करताना गरम दूध ॲड करा, म्हणजे रवा चांगला फुलेल आणि चांगला आपला प्रसाद बनवलेला आपला मस्तपैकी प्रसाद रेडी होईल. तर इथे मी 2 आणि अर्धी वाटी एवढं दूध घेतलेलं आहे, कारण कधी कधी जाडा रवा असतो आणि बारीक रवा असतो, त्याच्यामुळे दूध कमी जास्त तुम्हाला लागू शकतं. तेव्हा मी ते कवर करून 2 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. प्रसाद करताना नेहमी पण लो फ्लेमवरच करा. लो फ्लेमवरच त्याचा मस्तपैकी रवा भाजून त्याचा वास सुटेपर्यंत मस्त गोल्डन ब्राऊन होईसपर्यंत त्याला भाजून घ्या. तर इथे मी 1 वाटी साखर टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आपण मस्तपैकी असा रवा तुम्ही प्रसाद हा बनवू शकता. प्रसाद बनवताना फक्त काय आहे, तो रवा चांगला भाजला पाहिजे. चांगला भाजला तर तुपामध्ये तर चांगला त्याचा वास पण येईल आणि टेस्ट पण चांगली लागेल. हे बघा, आणि चांगला मस्तपैकी हा फुललेला आहे. तुम्हाला जर अजून दूध पाहिजे तर थोडंसं दूध तुम्ही टाकू शकता, कारण आपल्याला रवा जाडा असेल तर दूध जास्त पितो, म्हणून मी दूध बघा ते इथे आता अजून मी 2 मिनटं साखर टाकल्यानंतर शिजवून घेतलेलं आहे. तर मस्तपैकी बघा एकदम म्हणजे असा मऊसूत झालेला आहे, जास्त असा कडक वगैरे होत नाही, कारण तो थंड झाल्यावर परत थोडासा हे होतो, म्हणून असा मस्तपैकी मऊसूत असा खायला प्रसाद आपल्याला सगळ्यांनाच आवडतो. त्याचा एकदम मस्तपैकी असा वास सुटायला लागला तर अजूनच चांगला वाटतं. इथे तुम्ही केसर दुधात टाकून पण टाकू शकता आणि थोडंसं केसर टाकल्यावर अजून चांगलं वाटतं, तर दुधात मिक्स करून केसर टाकू शकता. इथे मी अर्धा चमचा वेलची पूड टाकलेली आहे.
आणि त्याचे मस्तपैकी मिक्स करून घेतलेली. असा प्रसाद तुम्ही बनवला तर खरंच सगळेजण घरातले पण लगेच संपेल आणि सगळ्यांना नक्की आवडेल. जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर सर्व सामान घेताना एका वाटीनेच घ्या, म्हणजे तुमचा प्रसाद बनवताना एकदम मस्तपैकी आणि मस्त चांगला होईल. Thank you for.